कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण आणि गुहागर परिसरातील शेकडो गुंतवणूकदारांना प्रचंड आर्थिक फटका बसला असून TWJ कंपनीकडून तब्बल बारा कोटींपेक्षा अधिक रक्कम अडकली आहे. सामाजिक क्षेत्रातील विविध उपक्रमांमुळे विश्वास निर्माण झाल्यानंतर अनेकांनी मोठी गुंतवणूक केली, मात्र कंपनीचे नार्वेकर यांनी परतावा देण्यास नकार दिल्यानं गुंतवणूकदार संतप्त झाले. याच दरम्यान संकेश घाग यांच्या वडिलांनी एका महिला गुंतवणूकदार पोलिसात तक्रार केल्यानं वातावरण आणखीन तापलंय. आमचे पैसे परत मिळवून द्या, अन्यथा पोलीस स्टेशन बाहेर आत्मदहन करू असा इशारा गुंतवणूकदारांनी दिलाय. चिपळूण पोलीस ठाण्यासमोर मोठ्या संख्येनं गुंतवणूकदार जमा झाले होते. काहींनी पाच लाख तर काहींनी तब्बल बारा कोटींची गुंतवणूक केल्याची माहिती मिळतेय. कोकणातील हा सर्वात मोठा आर्थिक घोटाळा मानला जात असून या प्रकरणासाठी स्थापन करण्यात आलेल्या एस I T कडून नेमकी काय कारवाई होते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
TWJ नावाची कंपनी आहे, त्याचे डायरेक्टर आहे समीर नार्वेकर, नेहा नार्वेकर यांनी यांचा ब्रांच मॅनेजर चिपळूणचा संकेश घाग याच्या वडिलांनी आणि आईनी माझ्यावर आज इथे एन सी दाखल केली होती पोलीस स्टेशनमध्ये की मी त्यांना धमकवते म्हणून. मी त्यांना फक्त विचारायला गेलेली का आमचे पैसे तुमच्या मुलांनी कुठं पळवलेत आणि तो कधीपर्यंत देणार आहे, तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचं पोलीस स्टेशनला येऊन आता एन सी दाखल करून सांगतोय की आम्ही त्याला धमकवलंय म्हणून. गेल्या तीन महिन्यापासून आम्ही पोलीस स्टेशनच्या चकरा काढतोय, ई ओ डब्ल्यूच्या पण चकरा काढतोय, का त्यांना विचारतोय का तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. असं जवळजवळ बाराशे ते पंधराशे कोटीचा घोटाळा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर यांनी केलेला आहे आणि अजून सुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कोणत्याही प्र प्रक्रियेची कारवाई केलेली नाहीये. की यांचे जवळजवळ पंचवीस डायरेक्टर आहेत, त्याच्यापैकी तीन चार जणांना बेल पण भेटली आहे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई पोलीसवाले करत नाहीये. पोलीसवाले फक्त करतोय तुमच्या थोड्याशाच केसेस आहे किंवा सगळ्या गोष्टी अशा आहेत असं बोलून आम्हाला आहे ना सारखं पळून लावताय. त्याच्यामध्ये ठाणे सी पी ऑफिसमधल्या ई ओ डब्ल्यूच्या डिपार्टमेंटचा सं समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकरला पळवण्यात पूर्णपणे हात आहे. बाकीचे तुम्हाला सगळ्या गोष्टी हे सगळे आम्ही इन्व्हेस्टर आहे, जवळजवळ यांची पन्नास कोटी प्लसची अमाऊंट आहे. आम्ही सगळे इथं मिळून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय आम्ही पोलिसांना का आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली ते. अजून सुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशनमधनं पण त्याला सपोर्ट आहे, मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे, त्याच्यात किती मोठे मोठे अधिकाऱ्यांचे किती पैसे आहेत, कोणाला किती पे आउट येत होते, हे सगळं मी प्रूफसहित एकतीस डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये आमदार, खासदार, पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व आहेत आणि एक मुरुडकर म्हणून आहेत आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून आहेत. हे दोघं जण प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे, येणार आहेत, असं सात ते आठ महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत. आणि आमच्यावर कोणत्याही प्रकारचा आम्हाला याच्यातनं कोणत्याही प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाहीये का यांनी कोण काय काय आतापर्यंत प्रक्रिया केली. पोलीसवाले फक्त आम्हाला काहीतरी उडवउडीचे उत्तर देत आहे आणि घालवत आहे.